गावाचे सौंदर्य फुलून दिसण्याकरिता सामाजिक कार्यकर्ता सतीश मराठे यांची स्वखर्चातून स्वच्छता मोहीम. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कटिबद्ध असलेला, सहानुभूतीपूर्वक आणि दयाळू, त्याचबरोबर मदतीचा हात देणारा बाळापूर गावातील सामाजिक कार्यकर्ता सतीश मराठे यांनी स्वखर्चातून dhule तालुक्यातील बाळापूर उपनगरात स्वच्छता मोहीम राबवली आहे. नदी, नाले परिसर तसेच रहदारीस अडथळे निर्माण होणारे झाडे, झुडपे, गवत त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून काढून घेतले आहे. त्यामुळे बाळापूर नगरीच्या सौंदर्यात अधिक भर पडत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं गावकऱ्यांच्या वतीनं कौतुक देखील केलं जात आहे. सतीश मराठे हे सुशिक्षित तरुण असून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक मराठे यांचे चिरंजीव आहेत. त्यांचाच वारसा पुढे नेत सामाजिक कार्यकर्ते सतीश मराठे वंचित, दुर्लक्षित, सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या मदतीला धावून येत आहेत. बाळापूर गावचे सौंदर्य फुलून दिसून यावे याकरिता त्यांनी गेल्या काही दिवसांपासून स्वखर्चातून स्वच्छता मोहीम राबवली आहे.
बाळापूर सार्वजनिक महिला शौचालय या ठिकाणी नदी किनारी बऱ्याच दिवसापासून झाडे झुडपे वाढलेले होते आणि महिलांना शौचालयाला जाण्यास अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे आपले गावाचे सतीश भाऊ मराठे यांनी या ठिकाणी आम्हाला JCB लावून सर्व स्वच्छता करून दिली.
सामाजिक कार्यक्रम.
तर हे खूप मोठं काम आहे आणि त्यांचं आदर्श घेऊन अनेक लोकांनी पुढे येऊन सहकार्य करावं आणि गावाची स्वच्छता करून घ्यावी. अनेक ठिकाणी अनेक शौचालय असतील किंवा काही स्वच्छतेचे कामं असतील, ते सतीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
Loknayak news.